हा हरिणांचा कळप आहे
त्याला शिंग आहे का? आपल्याकडे काय?
आणि हे सगळे हरण एक क्या बात, एका रांगेमध्ये अ, चाललेले आहेत. एक काळवीट आहे काळ्या रंगाचा आणि बाकी सगळ्या मादा दिसत आहेत, काही पिले आहेत. वा, ब्युटिफुल.
हे सुद्धा आपल्याकडे पाहतायत.
आहा, सुंदर सुंदर. त्यांच्या परिस्थितिकीमध्ये, पर्यावरणामध्ये येऊन हे असं काही सुंदर शूट करणं. किमान एक डझनभर असतील आणि समूहाने आहेत सगळे, उड्या मारत आहेत.